कॉर्नवॉल दिवस दुसरा ट्रिपमध्ये स्वागत आहे. तर आपले दुसऱ्या दिवशीचे पॉईंट आपण बघितले. अ, मागच्या भागात बघितलं आपण लँड्स एंड आणि आता आपण आलेलो आहोत एका बीचवर. बघा मुलांची स्थिती काय झालेली आहे बीचवर.
कसं वाटतंय स्वरा? पाणी म्हणजे बर्फाचं पाणी. एक आहे ना काहीतरी हड्डी आहे, दिसते का? एक कोहिल म्हणून बीच आहे, तिकडे चाललेलो आहोत. हे बघा
In a quarter of a mile, sharp right.
घर बघा किती सुंदर दिसत आहेत आणि हे समुद्राचं पाणी, वाव काय नजारा आहे. आता बघा हा माणूस काय बोट घेऊन आलेला आहे, पार्किंग आहे. काय सुंदर घर आहे बघा, मस्तपैकी समुद्राचा व्ह्यू आहे या घराला. काही पार्किंग भेटली नव्हती म्हणून आता आलोय बघा. इथं ट्रेन उभी आहे, दिसते का? ट्राम आहे का ट्रेन आहे का स्वरा? हे बघा चला आले.
मित्रांनो हे बघा इथे असं काहीसं कुंपण केलंय, कशामुळे काय मला कळत नाहीये. चला आपण बघूया इथे काय.
एक आहे ना काहीतरी हड्डी आहे, दिसते का? हे बघा इथं नोट लिहिलेली आहे.
त्या हड्डीबद्दल तर इथे काही लिहिलेलं दिसत नाही. Please note there is a water outfall here which can be obscured by sand. तर पाण्याचा निचरा होण्याची जागा आहे जी वाळूने झाकली जाऊ शकते. काही कळलं नाही मला.
नो, हे असा बीच आहे बघा, मस्त निळशार पाणी आणि भरपूर लोक इथे स्विमिंग करण्याचा आनंद घेत आहे. मुलांनाही थोडं पाण्यात खेळायचं आहे. चला आता आपण इथे टेंट आणलाय, काही खाऊ आहे. चला मस्तपैकी टेंट लावूया आणि गंमत बघूया. चला आता बघा आमचा, हे बघा किनाऱ्यावरच आहे, जास्त डीप मध्ये नाहीये मुलं.
मित्रांनो सकाळी इथे आलो होतो पण पार्किंग फुल असल्यामुळे आपण लँड्स एंडला गेलो आणि तिकडनं आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळचे साडेसहा पावणे सात झालेत.
काय
ऊन नसल्यामुळे हे पाणी फार थंड आहे आणि थंड वाटत असल्यामुळे अथांग पाण्यात जायला नको म्हणतोय. तर आम्हाला याची कल्पना नव्हती, मग मी त्याला बाहेर घेतलंय आणि त्याला कपडे वगैरे चेंज केले मी लगेच, कारण की त्याला सर्दी नको व्हायला. पण स्वरा आणि दिगंबर इथे पोहण्याचा आनंद घेताना दिसतायत बघा.
हा थंगीत एकटा खेळतोय, त्याचं मन लागे ना, तो ओरडतोय दीदी दीदी. त्याची दीदी तिकडे बघा, ती पाणी खेळतीये. याला अथांगला थंडी वाजत होती म्हणून तो बाहेर आला. मग मी त्याला कपडे घातले. Wow, what is that?
I make it in the coffee.
Wow, you make it starfish. Wow, okay, ready. हा आता that's it, ते चावतील आपल्याला. They are crying. मला मला अथांग मला ती. They both are crying.
ह्या पक्ष्यांना C eagle म्हणतात, म्हणजे समुद्र गिधडी. तर यांना मी खाऊ घातलं. एकाने चार जणांना गोळा केलं, चौघ जण एक सोबत ओरडायला लागले, तर दहा बारा जण गोळा झाले.
हा
तर हे पक्ष्यांची संख्या वाढतच चालली होती आमच्या भोवती, म्हणून मग मी याला खाऊ घालणंच बंद केलं. आणि तुम्ही बघा किती कर्कशपणे ओरडतात आणि एक अगदी जवळ येत होते.
आहेत ना, हे बघा एकमेकांना बोलवत आहे.
बरोबर केलं का मी, सांगा मला कमेंट बॉक्समध्ये.
ना, हे बघा एकमेकांना बोलवत आहे.
बघा किती भयानक ओरडतायत.
ना ज्यूस ज्यूस गरम आहे ना.
हा हा कसं वाटतंय स्वरा? स्विमिंग करून आलेली स्वरा आहे बा. माझं श्रग होतं म्हणून बरं आहे. ते बघ आता तिकडं तो माणूस गारटलाय आमचा. हे स्विमिंग करताय, व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ, आता काढते ना व्हिडिओ बिहाइंड the scene. आता तर गेले गेले म्हणे मला नाही खेळायचं, I am scared. आला मस्त कपडे बिपडे घालून आपली आपली रेती खेळला आणि खुश आहे बघा. आणि इकडं आमची दीदी, दीदी पण खुश आहे स्विमिंग करता आलं एवढ्या मोठ्या समुद्रात. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे, फक्त प्रॉब्लेम एवढाच झालाय की थंडी खूप आहे.
आता मी मूव नाही करू शकत.
ते पाणी म्हणजे बर्फाचं पाणी आहे. पाणी जे आहे ना मित्रांनो, निळाशार समुद्र इतकं गार आहे, फ्रीज मधलं पाणी असतं ना तसं. आणि त्याच्यात जसं काय स्वराने आणि दिगंबरने आईस बातच घेतली आहे ना दिगंबर.
नाही, कोल्ड ड्रिंक.
<laughs> हार्बर हॉटेल, ही सगळी हॉटेल आहेत बघा अशी दिसतायत. एक नॉनव्हेजचा वास आला म्हणजे पी पोर्क त्याचा कसला तरी वास.
पोस्ट ऑफिस जाता ना.
चला, हार्बर हॉटेल. हे बघा, मस्तपैकी पावभाजी आहे. इथे पाव आहे, पिझ्झा बेक केला होता आणि सगळे इथं पावभाजी खात आहे.
इकडे बघू, इकडे बघू ते आईस.
कशी झाली भाजी? तर मैत्रिणींनो, दुसरा दिवस असा गेलेला आहे. तुम्ही पूर्ण बघितलाच, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आता सगळे थकलेले आहे, उद्याच्या व्हिडिओत भेटते. बाय.
Bye bye.
Bye.